कथा सुरू होते एका लहानशा महाराष्ट्रातील गावात, जिथे हिरवे शेत शेतकरी रघुच्या परिश्रमांचे प्रतीक होते. साधा पण स्वप्नालू रघु. त्याला कमी गरजांची जीवनशैली पसंत होती, पण मनात कधीच थांबायचं नाही असा दृढ आत्मविश्वास होता. पहाटेच्या कोंबड्याच्या आवाजाजवळचं जीवन त्याला नवी पहाट आणत होतं, तेव्हा तो डोक्यावर फडकी गुंडाळून आपल्या बैलांसोबत शेताकडे निघायचा. या सततच्या प्रवासात रघुनं अनुभवलेले दुःख आणि संघर्ष स्वप्नाच्या मागे असलेल्या असामान्य इच्छेचे महत्त्व शिकवत होते. परंतु पावसाच्या कमी प्रमाणामुळे रघुच्या कुटुंबावर चांगलाच काळोख पडला होता. पिकांच्या घसरण्यातून कर्ज वाढायला लागलं होतं. मात्र रघुला त्या संकटातही आशा सोडणार नव्हती. एक चांगला हंगाम सगळं बदलू शकतो अशी त्याची धारणा होती. त्याच धैर्यामुळे त्याने त्या वर्षी शासकीय कार्यशाळेत भाग घेण्याचा निर्णय घेतला. शेतात नेहमीप्रमाणे कपाशी न लावता सेंद्रिय शेतीच्या प्रक्रियेसाठी त्याने हसणाऱ्यांचे आव्हान स्वीकारले. या निर्णयाने त्याला शेणखत, निमाच्या पानांचं अर्क थेट प्रयोगात आणण्यासाठी प्रोत्साहित केलं. त्याच्या शेतात पाण्याचं संकलन केलं आणि देशी भाज्या लावण्याचा निर्णय घेतला. हळूहळू आशेच्या बीजांची जडणघडण त्या मातीमध्ये सुरू झाली. इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत रघुचा शेत गावातल्या इतर शेतांसोबत चांगलाच हिरवागार ठरला. त्याच्या मेहनतीवर सृष्टीने यशाचं उपहार दिलं. गावातल्या व्यापाऱ्यांनी रघुच्या शेतात आणलेल्या सेंद्रिय भाज्या सहजपणे स्वीकारल्या, कारण त्यांचे गुणधर्म आणि चव आश्चर्यकारक सिद्ध झाले. रघुच्या यशाची कहाणी गावात पसरली आणि इतर शेतकरी त्याच्याकडे शिकायला येऊ लागले. त्याने सर्वांना आनंदाने आपला ज्ञान दिलं आणि एक दिवस संपूर्ण गाव सेंद्रिय शेतीकडे वळलं. असं झालं की त्या मातीखालच्या बीजामधून फक्त पिकं नाही, तर आशेची पहिल्या पालवी देखील उगमली.